ही मिरवणूक कोणत्याही लग्नाची नाहीये किंवा कोणत्या राजकारण्याची नाही. ही मिरवणूक आहे ती इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची आणि इंदापूर तालुक्यातील पंधारवाडीकरांनी काढलेली. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या इंदापूर शाखेनं इंदापूर तालुक्यातील पंधारवाडी ही ग्रामपंचायत सौर ऊर्जेवर कार्यान्वित केली आहे. यासाठी दोन लाख रुपयांचा संच मोफत देण्यात आलाय. सौर ऊर्जेवर कार्यरत होणारी पंधारवाडी ही तालुक्यातील पहिलीच आणि एकमेव ग्रामपंचायत ठरली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून गावात आरोग्याची जनजागृती होऊन गावातील महिला पुरुषांसह वृद्धांचं आरोग्य सुधारल्यामुळे ग्रामस्थांनी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकारी आणि डॉक्टरांची चक्क गावातून वाजत गाजत मिरवणूक काढत आभार मानले.
हा जो प्रोजेक्ट आहे, जो आओ गाव चले प्रोजेक्ट आहे, तो इंडियन मेडिकल असोसिएशनचा नॅशनल प्रोजेक्ट आहे, जे कारणाने सगळे जे I am एचे ब्रांचेस आहेत त्यांनी एक एक गाव दत्तक घेणं जरुरी आहे. आणि त्याप्रमाणे इंदापूर ब्रांचने हा जो पंधारवाडीचा जो प्रकल्प घेतला आहे आपल्या हातामध्ये, त्याच्यामध्ये मला वाटतं इकडे इलेक्ट्रिसिटी चोवीस तास मिळत नाही लोकांना, म्हणून हा जो इलेक्ट्रिसिटीचा जो त्यांनी हे प्रकल्प चालू केलेला आहे त्याप्रमाणे गावकऱ्यांना नक्कीच ह्याचा खूप उपयोग होईल आणि त्याच्याने बाकीचे जे प्रोजेक्ट्स पण आहेत ते पण राबवता येतील त्यांना या याच्यामुळे. म्हणून मला वाटतं इंद इंदापूरचे जे I M A आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि पंढरवाडीच्या पण सगळ्या नागरिकांना धन्यवाद देतो की हा नवीन प्रकल्प आणि नवीन प्रोजेक्ट इकडे चालू होत आहे. आणि ह्याप्रमाणेच बाकीच्या गावामध्ये हा जर का सक्सेसफुल इकडे झाला त्याप्रमाणे बाकीच्या गावांमध्ये पण हा घ्यायचा, हा प्रोजेक्ट असा घ्यायचा इंडियन मेडिकल असोसिएशननी ठाम ठरवलेला आहे आणि तो होईल सक्सेसफुल सगळीकडे.
तर इंदापूर I am एच्या माध्यमातून गावात आरोग्याची जनजागृती झाली आहे. ग्रामस्थांचं आरोग्य सुधारलं आणि तरुणाईमध्ये नवा विचार रुजला गेला. यास प्रेरित होऊन गावातील आशिष बर्गे यांनी इंदापूर I am एच्या शाखेला स्वतःची पंधरा गुंठे जमीन मोफत दिली आहे.
अ, कसं आहे, अ, इंडियन अ, मेडिकल असोसिएशनने जवळपास आमच्या गावात एक वर्ष झालं त्यांचं कॅम्प आणि शिबिर वगैरे आयोजन केलेलं आहे. तर मगाशी जसा आपला कार्यक्रम झाला तसं खाडे मॅडम, आरणकर सर आणि वनवे मॅडम आणि त्यांची टीम जवळपास अ, एक आठवड्याला त्यांची एकतर आमच्या गावात व्हिजिट होते. त्यांनी प्रत्येक गोष्टीचा अवेअरनेस, माणसाचे जे अ, आरोग्याविषयी जो हे असतो, अभाव असतो, त्याबद्दल वेळोवेळी मार्गदर्शन केलं. अ, त्यामुळं गावात बऱ्यापैकी एक अ, गाव आमचं स्वच्छ आणि समृद्ध होण्यास मदत झाली. त्यामुळे एक आमचं एक सामाजिक कार्य आहे, त्या दृष्टीतून आम्ही त्यांना एक छोटंसं फुलना फुलाची पाकळी म्हणून सहकार्य केलेलं आहे.
आओ गाव चले या अभियानांतर्गत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या इंदापूर शाखेनं पंधारवाडी हे एक गाव एक वर्षांपूर्वी दत्तक घेतलं होतं. गावात आरोग्याची जनजागृती करत ग्रामपंचायतीला दोन लाख रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प इंदापूर शाखेकडून देण्यात आलाय. या प्रकल्पातून ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व यंत्रणा सौर ऊर्जेवर चालतीये.